बोट ठेवून वाचायचे, बोट ठेवून. शिवम, हा. जैन, तू बोट, त्याला बोट ठेवू दे, त्याला पण बोट ठेवू दे. तेरा भी हाथ रख उस पे तो समझ में आएगा. अभी पढ़. तिला येतं ना, तिला विचार. बोट ठेव ज्योती, वाच. तू तुझं बोट ठेव. हा, खाली बसून शिकवा. हा हा हा. कोणतं घेते बाळा? अंक नको, अक्षर वाचायला यायला लागले तिला अक्षर. 19 येत नाही का? लक्षात राहील तिला. पण आधी मला हे वाचून दाखव तिला. वाच हे. तिला बोट ठेवू दे ना. धनश्री, बोट ठेव. हा, पुढचं पण वाचा. वर ठेवून वाचा अमोल, वर ठेव. हो, आता वाच. मोठ्याने वाच.
अननस.
आई, आईच, आ आईचा, ई आहे हा, ई इमारतीचा,
मातीचा.
ई इडलिंबूचा.
लिंबूचा.
हा काय आहे? उ आहे, उ उखळीचा, उ उसाचा.
उकळीचा. ऊसाचा.
हा, ऋ ऋषीचा.
ऋषीचा.
ए एडक्याचा, लक्षात ठेव. ॲ ॲपलचा.
ॲपलचा.
ऐ ऐरणीचा.
अरणीचा.
ओ ओझेवाल्याचा. अ ऑक्स. औ औषधाचा. अम अंबारी.
अंबारी.
आहा. आता घे वाचायला असं घे शिवम, त्याचं वाचून दोघांनी पण.
गाईचा.